आज आपण स्तनाचा cancer होण्याची जी कारणं आहेत त्याविषयी जाणून घेऊ. नमस्कार, मी doctor Kiran Bagul, cancer surgeon. तर स्तनाचा cancer हा स्त्रियांमध्ये सध्या नंबर एक या पोझिशनवर आहे. त्याचप्रमाणे स्तनाचा cancer मुळे मृत्यू होण्याचे जे प्रमाण आहे तेही नंबर वनवर आहे. त्यामुळे हे ह्या cancer ची कारणं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्तनाचा cancer जनरली बऱ्याच स्त्रियांना काही कारण सापडत नाही. ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट स्त्रियांना जे काही आजार होतो त्याचं कारण शोधता येत नाही. काही स्त्रियांमध्ये अनुवांशिकता असते. एक दहा ते पंधरा टक्के cancer, स्तनाचे cancer हे अनुवांशिकतेमुळे होतात. ज्या स्त्रियांना त्यांच्या कुटुंबामध्ये कुणाला स्तनाचा किंवा अंडाशयाचा, ओव्हरीचा cancer झालेला असतो, विशेषतः आईच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे आई, मावशी किंवा आजी, बहिणींना cancer झालेला असतो, अशा स्त्रियांना cancer होण्याची रिस्क थोडी वाढलेली असते. त्याचप्रमाणे दुसरं एक स्तनाचा cancer होण्याचं कारण आहे लठ्ठपणा, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो. तर ज्या स्त्रिया सुरुवातीपासून लठ्ठ आहेत, म्हणजे अगदी तरुण वयापासून ज्या लठ्ठ आहेत, अशा स्त्रियांना उतार वयात स्तनाचा cancer होण्याची शक्यता जास्त असते. लठ्ठपणा होण्याची जी कारणं असतात ती इनडायरेक्टली cancer, स्तनाचा cancer होण्यासाठी कारणीभूत आहेत असं म्हणता येईल. म्हणजे व्यायामाचा अभाव असणे, फास्ट फूड, जंक फूड खाणे, अनियमित जेवण किंवा अशा धूम्रपान, मद्यपान ह्या गोष्टीमुळे देखील आणि सेडेंटरी लाईफ म्हणजे बैठकाम असणाऱ्या स्त्रिया, अशा गोष्टींमुळे लठ्ठपणा वाढतो आणि त्या लठ्ठपणामुळे इतर बरेच शरीरावर परिणाम होतात आणि स्तनाचा cancer किंवा पिशवी युट्रसचा cancer होण्याची शक्यता वाढते. तिसरं कारण आहे हॉर्मोन्स, हॉर्मोन्स लेवल. बऱ्याचशा स्त्रियांमध्ये ज्या स्त्रियांना मूलबाळ नाही किंवा लेट प्रेग्नन्सी, काही स्त्रियांना तिशीनंतर किंवा पस्तीशीनंतर पहिली प्रेग्नन्सी, पहिलं मूल होतं, अशा स्त्रियांना किंवा ज्यांना मूलबाळच नाही आहे अशा स्त्रियांना उतार वयात स्तनाचा cancer होण्याची शक्यता जास्त असते. ज्या स्त्रियांनी खूप कालावधीसाठी हॉर्मोनची थेरपी घेतलेली असते, इस्ट्रोजेन किंवा या अशा प्रकारच्या हॉर्मोन्सची जी ट्रीटमेंट घेतलेली असते कुठल्याही कारणासाठी, अशा स्त्रियांना थोडं स्तनाचा cancer होण्याची शक्यता वाढते. त्याचप्रमाणे काही सिंड्रोम्स आहेत, म्हणजे जे जे मी अनुवांशिकता म्हटलो त्यात हे ली फ्रॉमेनी सिंड्रोम किंवा B R C A syndrome अशा प्रकारचे जे फॅमिलीमध्ये येणारे cancer आहेत ते यासाठी कारणीभूत होतं. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं कारण कारण नाही म्हणता येणार, वय हे उतार वय, पन्नाशी नंतरचं वय हे cancer होण्यासाठी फार इन्सिडन्स जास्त असतो. भारतामध्ये अगदी यंग एजमध्ये म्हणजे कमी वयातल्या cancer होण्याचं प्रमाण सध्या वाढत आहे. अगदी चाळीशीमध्ये देखील स्तनाचा cancer होण्याचं प्रमाण वाढत जात आहे. काही स्त्रियांना त्यांच्या लहानपणी किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये रेडिएशन मिळालेलं असतं, म्हणजे रेडिएशन थेरपी दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी, लिम्फोमा नावाच्या आजारासाठी किंवा कुठल्याही कारणासाठी ज्यावेळी विशेषतः छातीच्या एरियात रेडिएशन थेरपी मिळालेली असते, अशा स्त्रियांना भविष्यामध्ये स्तनाचा cancer होण्याची थोडी शक्यता असते. तर ही झाली स्तनाच्या cancer होण्याची काही कारणं. तुम्हाला काही प्रश्न असले किंवा कॉमेंट्स असल्या तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.